ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आप्पासाहेब तांबे कडून भाडे वसूल करा, चंद्रकांत कोष्टी यांचे पालिकेला पत्र. आप्पासाहेब तांबे यांनी केलेल्या सी स नंबर 9759 वरील अतिक्रमण काढून घेतलेल्या जागेचं भुईभाडे वसूल करून त्याच्याविरुद्ध भारतीय कायद्यातील तरतुदीनुसार कार्यवाही करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत कोष्टी यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आता पाहावं लागेल आयुक्त या पत्रावर काय निर्णय घेतात.
सी स नंबर 9759 वरील जागा ही चिल्ड्रन प्लेग्राऊंडसाठी आरक्षित असलेली जागा गेली 25 वर्ष आप्पासो रामचंद्र तांबे विना परवाना, विना भुई भाडे, कोणतेही भाडे न देता वापरत होते. त्याची तक्रार वारंवार केल्यानंतर 23 जून रोजी ती जागा ताब्यात घेतली आहे. परंतु तांबे यांच्या विरुद्ध कोणतीही कार्यवाही केली नाही किंवा त्यांच्याकडून कोणताही कर आकारणी केला नाही, असे पत्रातून कोष्टी यांनी निदर्शनास आणून दिले. इचलकरंजी शहरातील मिळकतधारकांकडून प्रतिवर्षी कर आकारणी करता कर न भरल्यास त्यांच्यावर आपण दंडव्याज आकारणी करतो. शहरातील फिरत्या फेरीवाल्यांकडून आपण दररोज कर आकारणी करून कर वसूल केला जातो. गोरगरीब छोटे व्यापारी शुक्रवार व मंगळवारी बाजारात बसतात, त्या भाजी विक्रेत्यांकडून कर आकारणी केली जाते. इचलकरंजी शहरात वेगवेगळ्या प्रकारे सर्वांकडून कर आकारणी केली जाते. तर श्रद्धा अकॅडमीचे मालक चालक आप्पासाहेब रामचंद्र तांबे व इतर हे आतापर्यंत गेली 25 वर्ष 14 गुंठेची जागा विना परवाना, विना कर, कर न भरता ते वापरत होते. त्यांच्याकडून 14 गुंठ्याच्या जागेची रोजची आकारणी करून त्यांच्याकडून 23 जूनपर्यंत म्हणजेच 9125 दिवसांची कर आकारणी करून त्यावर दंड आकारणी करावी व आप्पासो रामचंद्र तांबे व इतर यांच्या विरुद्ध भारतीय कायद्यातील तरतुदीनुसार फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी चंद्रकांत कोष्टी यांनी पत्रात केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून विठ्ठल बिरंजे.